नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला कारले प्लॉट आज दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी आपला कारले प्लॉट त्र्याहत्तर दिवसाचा कंप्लीट झाला आहे. हा आपला संपूर्ण कारले प्लॉट तीन ते चार दिवसापासून थंडी भरपूर प्रमाणात पडत आहे, तरी थोड्या काही प्रमाणामध्ये प्लॉट थंडीमुळे स्ट्रेसमध्ये आहे व सेटिंग कमी प्रमाणात चालू आहे. आज आपण कारले प्लॉटला बुरशीनाशक, कीटकनाशक व एक टॉनिकची फवारणी घेणार आहात. आपण दोन महिन्यापूर्वी व्हिडिओमध्ये सांगितले होते, कारल्याला पन्नास ते साठ रुपये रेट राहणार. आपण कारले प्लॉटची काल हार्वेस्टिंग केली होती, त्यामध्ये आपल्याला दोन क्विंटल सत्तावन्न किलो माल निघाला. तो आपला माल बीटवर सत्तर रुपये किलोप्रमाणे गेला आहे. आज आपण कारले प्लॉटला फवारणी घेतली आहे. टाटा कंपनीचं सोनिका फ्लो, आदामा कंपनीचं कस्टोडिया, सिंजेंटा कंपनीचं इसाबियन. आपण आत्ताच ट्रॅक्टरच्या एस टी बीच्या साहाय्याने एक साईड फवारणी घेतली आहे. आज तीनशे लिटर पाणी लागलेलं आहे. कस्टोडिया दावणी व बुरीवर चांगल्या प्रकारे काम करते. हे आपल्या कारले प्लॉटची सेटिंग थंडीमुळे काही प्रमाणात कमी सेटिंग आहे.